नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उमरखेड तालुक्यातील परजना येथील माळटेकडीवर महादेव मंदिर परिसरात आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता, समस्त गाव ब्राह्मणगाव येथील गावकरी मंडळी यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हनुमान मंदिरापासून जे कावड यात्रेची सुरुवात केलेली आहे आणि ही कावड यात्रा शिंदगी येथील पैनगंगा नदी या नदीचे पाणी संपूर्ण गावातील देवस्थान यांना टाकून या ठिकाणी आज महादेव मंदिरा परिसरात या ठिकाणी ही कावड यात्रा आलेली आहे आणि या कावड यात्रेतील भाविक भक्तांची पाहूया प्रतिक्रिया. दरवर्षीप्रमाणे तुम्ही याही वर्षी ब्राह्मणगाव येथून कावड यात्रा काढली होती.
हो ना.
आता कावड यात्रा कुठे कुठे गेली होती आणि त्याबद्दल सविस्तर थोडस लोकांना कळू द्या.
हनुमान मंदिर ब्राह्मणगाव येथून दिनांक 11/8/2025 सकाळी 10 वाजता ब्राह्मणगाव येथून पैनगंगा नदीच्या तीरेवर कावड यात्रा निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी कावड यात्रेचे नियोजन करून पुन्हा परत ब्राह्मणगाव व परजनाच्या टेकडीवर महादेव मंदिरापाशी कावड यात्रा निमित्तानं यात्रा घेऊन आले आहे.
ब्राह्मणगाव येथील त्यांचं तुमच्या संघटनेकडून स्वागत करण्यात आलेलं आहे.
आज सकाळी 10 वाजता हनुमान मंदिरावरून कावड यात्रा निघाली आणि शिंदगी येथे नदीपत्राचं जल आणून तसेच आमच्या संस्थेन महादेव मंदिरावर कावड यात्रा येऊन दरवर्षीप्रमाणे या श्रावण महिन्यात कावड यात्रा निघाली आणि या कावड यात्रेत बरेच शिवभक्त आलेले आहेत आणि त्यांचं आम्ही या कावड यात्रेत स्वागत सुद्धा केलं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थिती लाभलेली आहे आणि त्यांचे स्वागत करून आम्ही विजय पत्रकार यांनी सुद्धा आमचं स्वागत करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
जे कावड यात्रा काढलेली आहे, कावड यात्रेबद्दल थोडं विस्तृत लोकांना माहिती होईल.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण कावड यात्रेचं नियोजन लावलेलं आहे. तर आजची दिनांक 11/8/2025 सकाळी 10 वाजता ब्राह्मणगाव हनुमान मंदिर येथून शिंदगी जवळपास 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर परजना या अंतरावर आपण कावड यात्रा घेऊन आज महादेवाच्या मंदिरावर आपण जलाभिषेक केलेला आहे. तरी सर्व आज शिवभक्त मंडळी आणि बरेच संख्येने सगळे उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली व महादेवाचं दर्शन घेतलं.
ओके.